जी श्रीकांत या नावाचे आयुक्त सध्या या शहरामध्ये अध्यक्ष महोदय आहेत. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटेल, या गृहस्थांनी अक्षरशः शहराचं बकालीकरण करून टाकलेलं आहे. सन्माननीय जी श्रीकांत साहेब हे यांची जर तुम्ही हिस्ट्री बघितली अध्यक्ष महोदय, यांनी आल्याबरोबर वेगळ्या पद्धतीनं कामाची सुरुवात केली आणि सगळं कॉन्सन्ट्रेशन कशा पद्धतीनं प्रत्येक बाबतीमध्ये करप्शन करता येईल याच पद्धतीनं त्यांचं सगळं आचरण अध्यक्ष महोदय राहिलेलं आहे. मला हे सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आले त्याच्या अगोदर हे अकोल्याला होते. अकोल्याला यांचा सीसीटीव्ही टीव्ही कॅमेरा बाबतीमध्ये काहीतरी गडबड केली होती कलेक्टर म्हणून यांनी, त्याची एलएक्यू झाला हाऊसमध्ये, इन्क्वायरी लागली, एका डिव्हिजनल कमिशनरने केली, दुसऱ्यांनी केली, दोघांनी त्यांच्यावर ठपका ठेवला, परंतु त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे त्यांना अकार्यकारी पदावर खरं म्हणजे नेमण्याचा आदेश पण झालेला होता. पण त्यानंतर लातूर नंतर जीएसटीचे उपायुक्त म्हणून संभाजीनगरला आले.